पहलगाम दहशतवादी हल्ल्याला काही महिने उलटले असताना देखील मोदी शहा सरकारने पाकिस्तानबरोबर क्रिकेटचा खेळ सुरू केला आहे. पाकिस्तानविरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या दुटप्पी केंद्र सरकारविरोधात ठाण्यातील शिवसेना ठाकरे गटाने जोरदार आंदोलन केलंय. शहीदोके सन्मान में देशभक्त उतारे मैदान में, क्रिकेट नहीं युद्ध खेळू, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा यावेळी संतप्त ठाणेकरांनी दिल्या आहेत. देशभरात जनभावना तीव्र असताना क्रिकेट सामना भरवून शहीदांचा अपमान करणाऱ्या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना सिंदूर पाठवून पहलगामच्या भ्याड हल्ल्याची आठवण यावेळी करून देण्यात आली. ठाणे जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने माझं कुंकू माझा देश राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात आलं. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने शिवसेना चंदनवाडी शाखा येथे केंद्र सरकारचा जोरदार निषेध करण्यात आला आहे. या क्रिकेट सामन्यांच्या विरोधात देशभरात जनभावना तीव्र आहेत. या जनभावनेला शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून वाचा फोडलेली आहे. शिवसेनेच्या रणरागिणी घरातून सिंदूर जमा करून या ठिकाणी दाखल झाल्या होत्या, तर हे सिंदूर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्यात आलेलं आहे. शिवसेनेचे नेते तसेच माजी खासदार राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मनेरा, जिल्हा प्रमुख केदार दिघे, शहर प्रमुख अनिश गाडवे, जिल्हा संघटक रेखाताई खोपकर, उपजिल्हा संघटिका आशा आकाश राणे, महेश्वरी तरे, ज्योती कोळी यांसह अनेक महिला पदाधिकारी येथे उपस्थित होत्या.
असं वाटतं की आज संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीने आज हे आंदोलन चालू आहे, माझं कुंकू माझा देश, आज संपूर्ण देशामध्ये आंदोलन करतायत. आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आंदोलन करायला सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन होत आहे. आज तुम्ही बघितलं असेल, एका अमेरिकेच्या इशाऱ्यावर या ठिकाणी युद्ध थांबलं जातं, परंतु दुर्दैव आहे ज्या पाकिस्ताननी त्या ठिकाणी आपल्या सव्वीस महिलांचं कुंकू पुसलं आणि आज जवळजवळ एकशे पंचेचाळीस दिवस त्याला पूर्ण झाले आणि अजूनही त्या कुटुंबावरचं दुःख सावरलेलं नाही आणि अशा परिस्थितीवरती त्याच्यावरती मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी केंद्र सरकार करते आणि त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्रामधले सहा कुटुंब या ठिकाणी त्या शहीद झालेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की आज कल्याण डोंबिवली आपल्या बाजूला असलेल्या या ठिकाणी आज जे मोने कुटुंब असेल किंवा इतर कुटुंब असेल, आज त्यांच्या कुटुंबातला करता धरता गेलेला आहे, परंतु राज्य सरकार असेल, केंद्र सरकारने त्याची साधी दखलसुद्धा घेतलेली नाही आणि आज त्याच्यावरती मीठ चोळण्याचं काम केलं. ज्या पाकिस्तानने आज आपल्या हजारो जवान त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल की आज आपल्याला रस्त्यावरती उतरावं लागतंय. आज तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने हे जे काही चालू आहे, तुम्ही बघितलं असेल शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, आज कित्येक समस्या आहेत आणि त्या समस्या न सोडवता या ठिकाणी आमच्या भगिनींवरती, ज्या कुटुंबावरती जो शहीद झाले त्या कुटुंबावरती मीठ चोळण्याचं काम आज हे या ठिकाणी करते आणि म्हणून जनता आज या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेली आहे. तुम्ही बघितलं असेल, जो खरा राष्ट्रभक्त असेल, ज्याला देशाचा बद्दल अभिमान असेल आणि आज कशा पद्धतीने आपल्या ह्याच्यावरती हल्ला करून आज ऑपरेशन सिंदूर नाव दिलं आणि त्या जेव्हा सिंदूर नाव देत असताना त्यांनी सांगितलं की रक्त आणि सिंदूर आज एकत्र राहू शकत नाही. आणि आज परिस्थिती बघितली असेल, आज या महिलांचं कुंकवाचं रक्षण करण्यासाठी आज सबंध जास्तीत जास्त महिला या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्याच्यामागे संपूर्ण देश आहे. आणि आज असं असताना सुद्धा आज ज्या पद्धतीने या ठिकाणी मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी करतायत त्याचा निषेध आम्ही करतो. अरे त्या दगडाला शेंदूर कोणी लावला होता? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तो सिंदूर लावला होता आणि त्याला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी, त्याचबरोबर उद्धव साहेबांनी त्याला त्यावेळेस तो सिंदूर लावला नसता तो कोण मुख्यमंत्री सुद्धा झाला नसता किंवा नगरसेवक सुद्धा झाला नसता किंवा आमदार सुद्धा झाला नसता. त्यामुळे त्यांनी जो गद्दार आहे त्याला ह्या बोलण्याचा काहीही हक्क नाही. ज्यांनी गद्दारी केलेली आहे त्या गद्दारांना काही बोलण्याचा अधिकार नाही. आणि या असे हे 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 सर्व जे आहेत हे विकाऊ लोक आहेत, गद्दार आहेत, त्यामुळे त्यांना बोलायचा काही हक्क नाही. त्यांना काय बोलायचं त्यांना तारतम्य नाही आहे. मला वाटतं नरेश म्हस्केसारखा माणूस त्या ठिकाणी काही बडबडतो. अरे तुला तुला त्यावेळेला जे त्यावेळेला ते हे चढाओढ चालली होती की तिकडच्या लोकांना कोण घेऊन येतो, मुख्य हे त्यावेळेला एकनाथ शिंदे जातील किंवा ते जातील, परंतु ते काही केलं नाही. आणि या दगडाला शेंदूर लावण्याचं काम आहे ना, हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, आणि हेच यांच्या तोंडाला काळा फासणार आहे, एवढं लक्षात ठेवून.